आधी एक डिस्क्लेमर देतो तुम्हाला की ही शेताची जी व्हेरायटी आहे तिचं काय आपण प्रमोशन करत नाही. ही न्यू विठ्ठल व्हेरायटी क्वालिटी, हे बा हिरवी आहे ग्रेड. तर चला ग्रॅन्युल पाहूया याचे. तर एखादं पकलेलं झाड पाहूया. हे पहा, हे एक झाड आहे कणीस, याला कणीस म्हणतात. हे शोरगमचं प्लांट, शोरगम ग्रेन्स. तर whitish yellow yellow whitish colour जे शोरगमचे ग्रॅन्युल आहे, म्हणजे जे दाणे ज्वारीचे जे दाणे दिसतात तुम्हाला, हे पहा पाहू शकता तुम्ही, हे असे दिसतात दाणे. जवळून पहा, वन एक्स टू एक्स आणि हे फोर एक्स असे दाणे असतात ज्वारीचे. तर आपण वळूया व्हिडिओकडे. तर हे पहा किती लंब कणीस आहे तुम्ही पाहू शकता, वन एक्स टू एक्स आणि फोर एक्स, म्हणजे दोन कणीस गुंडाळले वाटतं याच्यात. तर ही आहे पांढरी ज्वारी वन एक्स टू एक्स. ही न्यू विठ्ठलची <clears throat> संकरित ज्वारी आहे, संकरित नाही, न्यू विठ्ठलची ज्वारी आहे ही. तुम्ही म्हणत असाल बाबा इतकं छोटं कसं काय कणीस आहे या ज्वारीचं. तर चला वळूया, तुम्हाला मोठं कणीस दाखवतो. तर चला हे पा पाहू शकता तुम्ही वन एक्स टू एक्स. हे पहा किती मोठं कणीस आहे ज्वारीचं, हे कणीस आहे न्यू विठ्ठल व्हेरायटी. हे पहा मो सगळ्यात मोठं कणीस आणि हिरवगार आहे. मध्ये आत्ता जॉलियन फेजमध्ये, म्हणजे ते अजून तयार व्हायचं आहे. हे पहा किती टपके फुले, फुलंच फुलात फुलं अवस्थेत आहे सध्या हे कणीस. चला तुम्हाला मोठा मोठा कणीस दाखवतो मी. हे पहा हे कणीस पण आहे आणि इकडं पण आहे. आणि ह्या क ज्वारीत हे पहा किती मोठं कणीस आहे, one X two X four X, किती हिरवेगार दाणे आहे हिच्यात. हे पहा इकडं तिकडं इकडं तिकडं दाणेच दाणे, म्हणजे भरपूर मोठं कणीस आहे. हे पहा ह्याच्यावर एक मधमाशी बसली आहे. आणि हे पहा हे पहा किती मोठं कणीस आहे, वन एक्स टू एक्स आणि थ्री एक्स आणि फोर एक्स. हे पहा ही जी ज्वारी आहे ती यंदा आपल्याला भरपूर होणार आहे असं मला वाटतंय. कारण हे पहा कणीस केवढा केवढा लय, एक एक कणीस जाडं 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 कणीस आहे. आणि याला पाणी भरपूर दिले आहे आपण उन्हाळ्यात. उन्हाळ्यात कमीत कमी त्याला आठ ते दहा पाणी झालेले आहे. ते बिन खालून हे पहा असं भुईदांडी पाणी दिलं आहे. त्यामुळं ही जी शोरगम आहे तिची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हे पहा पांढऱ्या दाण्याची ज्वारी किती भारी दिसते एकदम. हे पहा किती मोठं फुल आहे. फुल म्हणजे कणीस, कणीस म्हणतात त्याला, फुलगिल नाही म्हणत त्याला. फुल सूर्यफुलाचं असते. आपण त्याचा व्हिडिओ शूट केला आहे, तो बी पाहून घ्या तुम्ही. हे पहा किती मोठं कणीस आहे, वन एक्स टू एक्स. हे पहा आपले जे शेतात हे ज्वारी आहे पाहू शकता तुम्ही, होल म्हणजे सर्व शेत हे जे ज्वारीने व्यापलेलं आहे. आणि हा व्हिडिओ आपण करण्यामागचा हाच उद्देश आहे की तुम्ही चांगल्या क्वालिटीची ज्वारी टाका उन्हाळी हिवाळी, आणि तुम्हाला चांगली गुणवत्ता आणि तुम्हाला चांगली पैदावार भेटन. म्हणजे उत्कृष्ट क्वालिटीची जी ज्वारी असते ती चांगली गुणवत्ता देते आणि तुम्हाला दोन चार पैसे मिळतात पण त्यांच्यातून. आणि ही ज्वारी आपण पूर्ण खाण्यासाठी टाकलेली होती, म्हणजे घरी टाकाय. आता ही जी ज्वारी निघन ही पूर्ण आपला स्टॉक राहीन वर्षभराचा खाण्यासाठी. तर ही जी आहे न्यू विठ्ठलची संकरित ज्वारी आहे. हे पहा किती पांढरी फटक आहे, एकदम भारी sorghum. One X, two X, four X पूर्ण होल लँड. हे पहा सध्या काही फुलात आहे, काही पकलेलं आहे. जे जे येलोइश दिसतंय तुम्हाला, हे पहा मी दाखवतो तुम्हाला येलोइश कसं असतंय. वन एक्स, हे पहा हे जे दाणे दिसतात तुम्हाला पिवळ्या पिवळ्या कलरचे ते म्हणजे पकलेले आहे. आता त्याची हार्वेस्टिंग होईल. आणि हे जे हिरवे हे सध्या पकलेले नाही आहे, अजून त्यांना फुलातच येते. तर हा आपला असा मळा आहे. आणि हे असं असतं एक, म्हणजे हे बर्ड कंडिशनमध्ये अजून निघायचं राहिलं ते वरी. हे पहा. आणि याच्यात एक महत्त्वाचं बाब म्हणजे हे पहा, याच्यात अशी पावडर असते, त्यानं इचिंग होते स्किनला, म्हणजे खाज सुटते थोडी. <clears throat> तर हे पहा किती मोठा मोठा कणीस आहे आपल्या शेतात. आणि जो कंटेंट आपण दररोज बनवतो त्याच्यापेक्षा हे थोडं वेगळं कंटेंट आहे, कारण हे शेतातलं जे कंटेंट आहे ते आपण पूर्णतः कॅप्चर करत आहोत. आणि हे जे हे व्हिडिओ का बनवत आहो आपण, ही आपली मेमोरी आहे. मेमोरी आपण कोणी पाहो ना पाहो, लाईक मारो, सबस्क्राईब मारो, शेअर मारो, काही घेणं नाही आपल्याला. हे कसं जेव्हा आपण आपण वयोवृद्ध होऊ त्यानंतर आपला व्हिडिओ पाहू यूट्यूबवर, त्यासाठी कंटेंट जस्ट एन्जॉय it. हे काही तुमच्या पायासाठी नाही टाकत मी, नाही तर एवढं काही घेणं नाही आपल्याला. तर चला one X, two X, three X, four X हे असं कंटेंट असतं. <clears throat> कंटेंटमध्ये आपण कसा बोया माईक गेले, मस्त आवाज बी आला पाहिजे, म्हणजे कोणी कंटेंट सोडून जायला नको. आणि आपला कंटेंटसाठी आपण तर ब्लॉग लिहितो, ब्लॉगर म्हणजे हे याच्यावर नाही मेन अर्निंग आपली. हे पहा हे कसे झाड आहे, हे सोयाबीनचं झाड. आणि आपण मधोमधी आलो आहे. हे पहा पाणी पाणी दिलं आहे रात्री शेतात असं वाटतंय मला, परवा दिवसचं असन ते. आज लाईन आहे शेतात, तर नऊ वाजता लाईन येणार आहे. हे पहा पाणी आहे, मला चालल्या येत नाही या साईडला, पण भरपूर आपली जी ज्वारीचं शेत आहे ते हिरवगार आहे. तर चला वळूया आता ज्वारीच्या शेतातून बाहेर निघूया, कारण थोडी इचिंग होत आहे मला. इचिंग नंतर याच्यात हे पहा किती चिलटं आहे, चिलटं मच्छर आणि भरपूर आहे याच्यात. आणि त्यासाठी आता आपण व्लॉग बंद करून टाकू. व्लॉग बंद करता करता आपण एक शेवटचं कणीस पाहू. हे पहा हे प्रे मॅच्युअर स्टेजमध्ये, पोस्ट मॅच्युअर स्टेजमध्ये, म्हणजे याची मॅच्युरिटी संपलेली आहे. आता हे पत्का हार्वेस्टिंगसाठी तयार आहे आणि सज्ज आहे. याचे काही दा दाणे हे पहा पक्ष्यांनी चुगले आहे, म्हणजे कट केले आहे, हे पहा फोडलेले आहे. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण असाच टाकला होता आणि तुम्ही पाहू शकता आपली जी व्हेरायटी आहे न्यू विठ्ठल पूर्ण आपल्या शेतात व्यापली आहे. एक एकराचा प्लॉट आहे हा. आणि हा व्हिडिओ मी आता न कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटमध्ये गेलो की टाकीन. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, बाय. तर चला पाणी पिऊया. व्हिडिओ बनू बनू आपला व्हिडिओ नरडा कोरडा झाला. तर हे आपलं काय आपलं जे हे तर हे आहे आपल्या शेतातला माळूचा. हे प पाहू शकता, one X two X one XS राहू द्या, क्वालिटी ती चांगली. आणि आता हिच्या खाली भरपूर पाण्याची सुविधा.